मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
Bharatiya Janata party युवा मोर्चाच्या वतीने आमदार सौ. सीमाताई हिरे यांचा नागरी सत्कार. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातून सलग तिसऱ्यांदा विजयी झालेल्या आमदार सौ. सीमाताई महेश हिरे यांचा सत्कार भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे सातपूर मंडळाचे अध्यक्ष गौरव बोडके यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. यावेळी श्री गौरव बोडके व मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी आमदार सौ. सीमाताई हिरे यांचा सत्कार केला. या सत्कार समारंभाच्या व्यासपीठावर आमदार सौ. सीमाताई हिरे, माजी नगरसेविका सौ. माधुरी गणेश बोलकर, सातपूर मंडळाचे अध्यक्ष भगवान काकड, विधानसभा प्रमुख राजेश दराडे, दैनिक लोकमतचे पत्रकार गोकुळ सोनवणे, प्रदेश सदस्य रामहरी संभेराव,
संजय राऊत, शिवाजी शहाणे,
प्रदेश प्रवक्ते गोविंद बोरसे, किसनराव खताळे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी आमदार सौ. सीमाताई हिरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक युवा मोर्चाचे अध्यक्ष व कार्यक्रमाचे आयोजक गौरव बोडके यांनी केले. यावेळी विविध मान्यवरांनी आपले मनोगते व्यक्त केली. कार्यक्रमास भारतीय जनता पार्टी सातपूर मंडळाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गौरव बोडके यांच्या वतीने साकार करण्यात आलेले कॅलेंडरचे प्रकाशन आमदार सौ. सीमाताई हिरे यांच्या हस्ते करण्यात आले.
सभामंडप बांधून आपण लोकार्पण केले. काही सभामंडपांमध्ये धार्मिक कार्यक्रम, योगा, बालसंस्कार हे खूप मोठ्या प्रमाणात सध्या सुरू आहे. खास करून आपल्या सातपूर भागात सांगायचं झालं तर आपल्या इथे मार्केट आपण तयार केलं, जे आपल्या अशोकनगर इथे आहे, मोठं मार्केट तिथे बांधलं. अतिशय दुरावस्था होती. बसस्टँड बांधलं, पोलीस स्टेशन बांधलं आणि ITIची बिल्डिंग बांधली, काही कॉलन्यांमधले रस्ते केले, अशा अनेक छोटे आणि मोठे हे कामं केले. तरी देखील कामं झाल्यानंतर सुद्धा एक आपल्याला खूप मोठं टेन्शन असतं की यशस्वी होऊ किंवा नाही, परंतु लोकांच्या मनात होतं, नागरिकांनी ठरवलेलं होतं की आपले कामं झालेत, आपण ताईंच्या मागे उभं राहू आणि त्यामुळे सगळ्यांनी खूप मोठी साथ या निवडणुकीत दिली. खरं तर
शेड्यूलमधून आम्हाला वेळ दिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. आणि इथे सातपूर कॉलनीतील सर्व नागरिक, ज्येष्ठ नागरिक, पदाधिकारी, महिला मंडळ सर्व जमल्यामुळे तुमचे मनापासून खूप खूप आभार मानतो. ताई, हा कार्यक्रम इथं घेण्यामागचं कारण असं होतं, या इलेक्शनच्या वेळेस प्रचाराची सुरुवात आम्ही या चौकापासून केली.
एक प्रचार चालू असताना चांगल्या वाईट खूप अनुभव इथे आले, पण त्याच वेळेस ठरवलं होतं की ताई विजयाची मिरवणूक सुद्धा या चौकातनंच काढणार आणि ताईंचा भव्य नागरी सत्कार पण ह्याच चौकात घेणार. त्यामुळं ताई हा कार्यक्रम आज इथे घेत आहोत. आणि ताई तुम्हाला एक विनंती आहे, आम्ही सातपूर कॉलनीमधील सर्व तुम्हाला आता एक निवेदन देणार आहोत. सातपूर कॉलनीची वसाहत ही म्हाडा वसाहत आहे. सर्व सर्व कंपनी कामगार इथे राहतात. मी पण एक कंपनी कामगाराचाच मुलगा आहे ताई. तर तुम्ही ज्याप्रमाणे सिडकोचं फ्रीहोल्ड केलं तसं आमचं सातपूर कॉलनीची म्हाडा वसाहत फ्रीहोल्ड करून द्यावी ही तुम्हाला विनंती आणि आज निवेदन देत आहोत. एवढे बोलून दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या सातपूर कॉलनी भागासाठी एक चांगला आनंदाचा दिवस आहे. सगळ्या निवडणुकीचे रणधुमाळे संपलेले आहे आणि आपले जे आमदार आहेत ते तिसऱ्यांदा प्रचंड मताधिक्यांनी या ठिकाणी निवडून आले आहेत. निवडून आणण्यामागे आपल्या सर्वांनी जे भरभरून मतं दिलेले आहेत, काही सांगतीलच, ते भरभरून मतं दिल्याने ताईंवर थोडीशी जबाबदारी देखील वाढलेली आहे. पहिल्या 5 वर्षामध्ये काही कामं राहिले होते, ते दुसऱ्या 5 वर्षात पूर्ण केले. आता दुसऱ्या 5 वर्षामध्ये काही कामं राहिलेले आहेत. त्यात आपल्या भागातला सगळ्यात मोठा प्रश्न जो आहे की जे भुईभाडीचा विषय दिसताना अतिशय छोटासा दिसतो, पण त्याचे परिणाम खूप मोठे आहेत. आणि ज्यावेळेस हा निर्णय घेतला गेला भुईभाडीवाढीचा,
झाल्या, फारुखभाईंच्या घरी आमच्या बैठका झाल्या आणि निश्चितच ताईंना विजय करण्याचा चंग बांधला गेला आणि निश्चितच यामध्ये लोंढे साहेबांचं देखील त्यांनी खूप हिरिरीने भाग घेतला आणि प्रकाशजी लोंढे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी जेतवन बुद्ध विहार त्यांनी स्थापन केलेला आहे. धम्मसागर प्रबोधन संघाच्या वतीने आपण देखील या विहाराला आता यावेळेला भेट द्यावी अशी मी आपल्याला विनंती करतो.
मताने हे निवड झालेलीच आहे, पण आमचं सर्वांची इथे जेवढे लोक आहेत या पश्चिम मतदारसंघातील सातपूर भागातील कॉलनीतील लोकांची इच्छा आहे का आपण मंत्रिपद आपल्याला मिळावं, जेणेकरून आमची जी इच्छा आहे, भावना आहे ती होईल. आम्ही तसं मुख्यमंत्र्यांना सुद्धा फॅक्स वगैरे पाठवू आणि 3 ग्रुप असल्यामुळं वाटण्या खूप लांबणीवर जाणारच आहे.
विनंती करतो आपणही व्यासपीठावर यावा. त्याचप्रमाणे माजी मंडल अध्यक्ष आदरणीय शहाणे आप्पा यांनाही विनंती करतो की आपणही या ठिकाणी व्यासपीठावर येण्याची कृपा करावी. त्यानंतर या भागातील दिलगिरी व्यक्त करतो, परंतु काही मोजक्या पाहुण्यांचं आपण या ठिकाणी मनोगत व्यक्त करणार आहोत. मी जावेद भाईंना विनंती करतो की आपण ताईंना शुभेच्छा द्यावा.
लाख लाख शुभेच्छा. ताई आमदार परत झाल्या, आमच्याकडून त्यांना लाख लाख शुभेच्छा आणि.
असतील त्या तुम्ही वारंवार करा किंवा वेळोवेळी सुचवत चला, कारण आपल्या कार्यालयातनं चांगलं मोठं काम हे सुरू असतं. आपले संभेराव हे आहेत जे दर 1-2 दिवसाआड तिथे येऊन 2-3 तास त्याहीपेक्षा जास्त ते तिथे ऑफिसमध्ये बसतात. त्याचबरोबर आमचे पदाधिकारी असतील, सगळेच आहेत जे वेळ देऊन तिथे ज्या काही समस्या आहेत त्यांना मार्गदर्शन करून त्यांना आर्थिक मदत कशी देता येईल शासनाच्या माध्यमातून, तो प्रयत्न त्यांचा सुरू असतो. त्यामुळे हे कामं हे अविरत आहे, चालणारे, न संपणारे आहे. तुमच्या माध्यमातून ज्या काही सूचना आमच्या कार्यालयापर्यंत येतील निश्चितच आम्ही त्याचा आदर करू आणि याही पुढे त्याच्यावर आणि त्याहीपेक्षा जास्त काम करू. या
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.